मराठवाड्यात अतिवृष्टी झाली. ढगफुटी सदृश्य पावसानं एका रात्रीत होत्याचं नव्हतं झालं. रस्ते पाण्याखाली गेले, गावांचा संपर्कही तुटला. लोक घरांच्या छतावर गेले आणि तिथंच अडकून राहिले. या लोकांना वाचवायला पुढे सरसावली आर्मी आणि एनडीआरएफची पथकं. पाण्यात उतरून, बोटीतून आणि हेलिकॉप्टरच्या मदतीनं या लोकांची सुटका करण्यात आली. असाच थरार पाहायला मिळाला बीड जिल्ह्यात. बीड जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं त्याचा फटका सिंदफणा नदीकाठच्या गावांना बसला. बीडच्या कुर्ला इथं सत्तर नागरिक हे पुराच्या पाण्यात अडकले होते. माहिती मिळताच आर्मी पथक हे तिथं पोहोचलं. ड्रोनच्या सहाय्यानं आधी अडकलेल्या लोकांचं ठिकाण शोधण्यात आलं आणि मग सुरू झालं रेस्क्यू ऑपरेशन. रात्री उशिरा आर्मीच्या पथकाकडून अडकलेल्या लोकांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. अंधाराच्या काळोखात देखील आर्मी टीमनं हे ऑपरेशन यशस्वी केल्यानं गावकऱ्यांनी या टीमचे आभार मानले आहेत. यासोबतच अहिल्यानगर आणि धाराशिव जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सीना कोळेगाव, चांदणी, खासापुरी प्रकल्प तसंच भोगावती नदीतून सीना नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. परिणामी सीना नदीकाठावरील गावांमध्ये पुराचा धोका निर्माण झाला. जिल्ह्यातील एकोणतीस गावांना पुराच्या पाण्यानं वेढा दिला आणि यातल्या लोकांना हेलिकॉप्टरनं सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. ही पुढची दृश्य आहेत पंढरपूरच्या माढा तालुक्यातली. सीना दारफल या गावातून नागरिकांना एअरलिफ्ट करण्यात आलं. दारफळच्या बरडवस्तीवरील एकशे दहा नागरिक यांना वाचवण्याचं काम सुरू असतानाचं हे दृश्य आहे. आमदार अभिजित पाटील आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी हे हेलिकॉप्टर मागवले होते. सीना नदीच्या पुरात अडकलेल्या नागरिकांना वाचवण्यासाठी एअरलिफ्ट करण्यात आलं. पुराच्या पाण्यात अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी मंत्र्यांचे व्हिडिओ व्हायरल होत असताना त्यांना श्रेय देणं तर आलंच, पण आर्मी आणि N D R F G तत्परता दाखवतीये त्या टीमला लोकमतचा सलाम. Bureau report, Lokmat dot com.